तर आज आपल्याला करायचं आहे ज्वारीच्या पिठाचं सूप. तर ज्वारीच्या पिठामध्ये फायबर असतं आणि ज्वारीचं पीठ हे हलकं असतं पचायला, त्याच्यामुळे ज्वारीचं पिठाचं आज आपण सूप करणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. हे ज्वारीचं पीठ आपण जसं रेग्युलर पीठ आणतो दळून त्याच पद्धतीमध्ये आणलेलं आहे आणि पिठाच्या चाळणीने चाळून घेतलेलं आहे. तर कढईमध्ये आपण थोडंसं तेल टाकूया, जास्त नाही वापर करायचा तेलाचा. तर यामध्ये आता आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली आहे. बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे आणि एकदम बारीक असा कट करून घेतलेला आहे, पाहू शकता. परतून घेऊया. मंद आचेवरती एक दोन तीन मिनिटं आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये बारीक कट केलेली लाल मिरची घेतलेली आहे. पुन्हा एकदा परतून घेऊया थोडंसं. आता यामध्ये आपल्याला पाणी वापरायचं आहे. पाण्याला उकळी आणूया. या ज्वारीच्या पिठामध्ये आपण थोडंसं पाणी टाकूया आणि मिक्स करून घेऊया. जर एकदम जर आपण उकळीच्या पाण्यामध्ये टाकलं तर मग गुठळी होऊ शकते, त्याच्यामुळे अशा पद्धतीमध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गुठळी होत नाही. तसं टाकलं तरी ज्वारीचं पीठ हे रवाळ असतं थोडंसं, तसं टाकलं तरी चालू शकतो, परंतु हे केलं असं केल्याने पटकन आपल्याला सोपं जातं करायला. तर मिक्स करून घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे आपण पीठ येथे तयार करून घेतलेलं आहे. आता आपलं पाणी देखील उकळलेलं आहे. यामध्ये आपण थोडंसं आलं किसून टाकूया, एक अर्धा चमचा. आता यामध्ये आपण कोथिंबीर न वापरता कोथिंबीरच्या देठांचा वापर केलेला आहे, बारीक अशी चिरून घेतलेली आहेत. थोडंसं चवीनुसार मीठ टाकूया, थोडंसं ढवळून घेऊया. जे ज्वारीचं पीठ आपण घोटलेलं आहे ते टाकून घेऊया. तर हे आपल्याला थोडंसं ढवळत राहायचं आहे एकसारखं, म्हणजे गुठळी अजिबात होणार नाही.
आणि हे ज्वारीचं सूप मस्तपैकी थंडीच्या दिवसांमध्ये खूप प्यायला छान लागतं गरमागरम आणि पचायला देखील हलकं असतं. आपण लहान मुलांना देखील अशा प्रकारची सूप करून द्यायला पाहिजेत. तर पाहू शकता आता एक दोन तीन मिनटं आपण मंद आचेवरती छानपैकी उकळी आणूया. तर पाहू शकता छानपैकी उकळी आलेली आहे आणि उकळीमध्ये ज्वारीचं पीठ हे लगेच शिजलं जातं. एक दोन तीन मिनटामध्येच मस्तपैकी आपलं सूप येथे तयार होतं आणि चवीला खूप छान लागतं. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जर अशा प्रकारचं आपण जर सो ज्वारीचं पिठाचं जो सूप केलं, सूप जे आहे ते थोडंसं थंड होऊन द्यायचं आणि त्यामध्ये ताक टाकायचं, ताक मिक्स करून घ्यायचं. आंबट आणि अशी गोडसर चव छान लागते आणि थोडीशी साखर जरी टाकली त्याच्यामध्ये तरी चालू शकतं, म्हणजे छान आंबट गोड असं तिखट अशी चव येते. पण आता पावसाळ्याचे दिवस आहेत आणि थंडीचे दिवसा दिवस आहेत, त्याच्यामुळे आपण यामध्ये ताक टाकत नाही आहे. जर ताक जर यामध्ये टाकलं तर घसा धरू शकतो, म्हणून आपण यामध्ये अगदी साध्या पद्धतीमध्ये आपण हे सूप केलेलं आहे. तर एक दोन मिनटं आता मंद आचेवरती आपण उकळून देणार आहोत. तर वरून थोडीशी आपण कोथिंबीर घालूया, कारण आपण यामध्ये कोथिंबीरच्या देठांचा देखील वापर केलेला आहे. आता गॅस बंद करूया आणि एका वाटीमध्ये आपण काढून घेऊया. तर यामध्ये तुम्ही थोडंसं लाल तिखटाचा वापर केला तरी चालू शकतो, परंतु येथे मी लाल फ्लेक्स म्हणजे वापरलेले आहेत किंवा लाल मिरच्या ज्या आहेत ते बारीक कट करून केलेले आहेत आणि थोडंसं लहान मुलांसाठी केलेलं आहे, त्याच्यामुळे सपक असं केलेलं आहे, जास्त तिखटसर नाही केलेलं, परंतु याची चव खूप छान लागते. जो लसूण टाकलेला आहे त्याच्यामुळे चव खूप छान येते या सुपाला. तर आता हे सर्व करूया आपण. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच असं ज्वारीच्या पिठाचं सूप करून पहा.